स्वराज्याची पहिली राजधानी, महाराजांच्या सुखदुःखाचा साक्षीदार, गडांचा राजा आणि राजांचा गड असा हा किल्ले राजगड. छत्रपती शिवाजी महाराजांनी या गडाला का स्वराज्याची राजधानी बनवली होती ते या गडावर आल्यावरच समजेल. या गडाचे पूर्वीचे नाव मुरुंबदेव असे होते. इसवी सन 1625ला मुरुंबदेव किल्ला निजामशाहीकडून आदिलशाहीकडे गेला आणि 1630च्या सुमारास परत आदिलशाहीकडून निजामशाहीकडे गेला. शहाजी राजांचा अधिकारी सोनाजी या किल्ल्याचा कारभार पाहू लागला. इसवी सन 1645ला छत्रपती शिवाजी महाराजांनी मुरुंबदेव हा किल्ला ताब्यात घेऊन त्याच्यावर बरेच बांधकाम केले. त्या डोंगराला 3 माच्या होत्या, त्यास तटबंदीही केली. 3 माचांना सुवेळा, संजीवनी व पद्मावती अशी नावे दिली आणि मुख्य किल्ल्यास राजगड असे नाव ठेवले. या गडावर महाराजांचे अनेक वर्ष वास्तव्य होते. असा हा अभेद्य राजगड. चला तर मग आज आपल्या या ब्लॉगमध्ये सुरुवात करूया राजगडाच्या गड भ्रमंतीला.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी, धर्मरक्षक छत्रपती संभाजी महाराज की जय, जय जिजाऊ, जय शिवराय.
हे नमस्कार मित्रांनो, मी सुचित शिगवण आपलं पुन्हा एकदा नवीन खास झकास व्हिडिओमध्ये स्वागत करतो. आणि आज आपण आलेलो आहोत स्वराज्याची पहिली राजधानी किल्ले राजगडची गडभ्रमंती करण्यासाठी.
एक अर्धा तास झालेला आहे. गड चढण्यासाठी आम्ही अर्धा तासापूर्वी सुरुवात केलेली होती. मला वाटतं फक्त आमचा 10%च गड झालेला आहे आणि पुढे आम्ही चालत जातोय. आमचे सगळे सहकारी मित्र सगळे दमत आहेत, मध्ये मध्ये थांबत आहेत. काय आलं तुला? हा, असा कसा दम लागला? बाकीचे गेले ना पुढे? चला. तर सौरभ, कसं वाटतंय तुला?
एक नंबर,
ही आमची सौरभची आणि आम्ही म्हणजे एकत्र आमची पहिली गडभ्रमंती आहे दोघांची एकत्र. सौरभ पहिल्यांदा आपल्याबरोबर आलेला आहे. तर सौरभ, कसं वाटतंय?
एक नंबर.
थोडं लेट झालं ना आपल्याला, जरा सकाळी निघायला पाहिजे होता, पण फायनली आता आम्ही चढतोय.
होय थोडं. हा, इथून इथून आहे.
इकडून आहे, या बाजूने, या बाजूने चला. हे बघा, आम्ही तिथून आलो. त्या ज्या गाड्या दिसतात ना तुम्हाला, माहीत नाही दिसतात की नाही, ते बघा तिथे. तिथून आम्ही एक अर्ध्या तासापूर्वी चढायला सुरुवात केलेली आणि आता जस्ट आम्ही वरती चढतोय. गड आमच्या बरोबर एकदम सरळ आहे, पण इथून सुद्धा आम्हाला वरती जायला एक ते 1.5 तास लागू शकतो. टोटली जर तुम्ही व्यवस्थित चाललात तर गड हा 2 तासामध्ये तुम्ही.
कोरोनामुळे बंद होता म्हणून हा दरवाजा बंद केला होता.
म्हणून बंद केलं.
ओके. पारेकरांसाठी हे ह्या काय म्हणतात त्याला दादा?
दिवड्या.
दिवड्या. हे पारेकरांसाठी दिवड्या.
हे बघ, इथे पण, इथे पण, इथे पण.
दिवड्या म्हणजे उभं राहण्यासाठी ना,
उभे राहण्याकरता पण, सैनिकांना राहण्याकरता.
सैनिकांना राहण्याकरता, उभं राहण्याकरता, जे संरक्षणासाठी जे सैनिक असतात त्यांना उभं राहण्याकरता हे प्रोटेक्शन रूम. हां, त्या इथे आहेत. इथे एक आहे आणि समोर एक आहे. चला, धन्यवाद. तो समोरचा दिसतोय तो मित्रांनो आहे तोरणा किल्ला आणि त्याच्या समोरचा हा राजगड किल्ला आणि त्याच्यानंतर आपण त्या पलीकडे बघणार आहोत सिंहगड. गडावरती मित्रांनो आल्यानंतर हे पहिला मला एक पाण्याचं टाकं लागलेलं आहे. आणि मित्रांनो आता आम्ही रामेश्वर मंदिराच्या इथे येऊन पोहोचलेलो आहोत. आतमध्ये जातो, दर्शन घेतो आणि मग तुम्हाला भेटतो. मित्रांनो आम्ही इथे थोडं पुढे आल्यानंतर आम्हाला दुसरं पाण्याचं टाकं लागलेलं आहे. हे पाणी माझ्या मते पियाचं पाणी असेल कदाचित, कारण तिथे काही जण पाणी भरतात आहेत. कदाचित हे पिण्याचं पाणी असू शकतं. कसं वाटतंय ही मित्रांनो त्या काळची पाखाडे आहे, म्हणजे आता पाखाड्या बोलतात, बेसिकली पायवाट आपण म्हणू शकतो. म्हणजे बघा त्याचं बांधकाम हे 350 वर्षापूर्वीचे बांधकाम आहे आणि आत्ताचे आपलं जे बांधकाम हे जे करतात ते 1-2 महिन्यामध्ये निघून जातं आणि 3.5 वर्षापासून हे असंच जागच्या जागी आहे. आणि हा आहे मित्रांनो चोर दरवाजा. इकडून खालून तो ह्या बाजूला बाहेर पडतो खाली. हे बघा, इकडून तो चोर दरवाजा खाली इकडून बाहेर पडतो. सगळ्यात पुण्याचं काम आमचे प्रिय मित्र कवी साहेब करत आहेत. बघा पूर्ण गडावरचा कचरा ते साफसफाई करून एक नंबर मजा आली.
पद्मावती देवीचं मंदिर.
आता मला वाटतं ना काका, हा जो वरचा भाग आहे ना, हा इथे असं महाल टाईप काहीतरी असणार. ही सदर आहे, हा समोरचा बालेकिल्ला आणि ही आहे मित्रांनो सदर आणि त्याच्या बरोबर मागच्या बाजूला आहे तो बालेकिल्ला.
इथे सैन्याची रसद, हा बालेकिल्ला. हां हां.
आता आम्ही सुवेळा माचीकडे चाललो आहोत. सुवेळा माची आम्ही खूप वेळा व्हिडिओमध्ये या फोटोमध्ये बघितलेली होती. आज प्रत्यक्षात जातोय तिथे, सगळेच जातोय, जेवढे आलो होतो तेवढे 25च्या 25 जण आम्ही चाललोय तिथे. आता बघूया की कशी आहे सुवेळा माची, जी आपण आजपर्यंत टीव्हीवरती, या फोटोवरती, या सोशल मीडियावरती भरपूर वेळा बघितलेली आहे आणि आज आपण प्रत्यक्षात ती अनुभवणार आहोत. त्यामुळं बघूया, ड्रोन पण अजून आपला उडवलेला नाही, आता तिथेच उडूया, उद्घाटन करूया.
मित्रांनो, आता मी कपडे चेंज केलेले आहेत कारण खूप गरमी होत होती आणि वाजलेत 1:15. त्यामुळे आता मला जो आम्हाला बालेकिल्ला आहे तिथे आम्हाला जायचं आहे. प्रशांतने सुद्धा कपडे चेंज केले आहेत. आणि मित्रांनो, आता आमची सुळेची माची आम्ही पूर्ण एक्सप्लोर आमची करून झालेली आहे. आणि बाय the way, आम्ही जे मागाशी जे उभे होतो तो जो होता तो चिलखत बुरुज होता. चिलखत बुरुज आम्ही केला, तिथे चांगली ड्रोन शॉट तुम्ही बघितलेच असेल. आणि त्या दरम्यान हे एक पाण्याचं असं टाकंसुद्धा आम्हाला इथे दिसलेलं आहे. खूप मोठं असं नाही आहे, पण लांब लचक भरपूर आहे. आणि आता आम्ही जातोय ते बालेकिल्ला, जो एकदम टॉपला आहे वरती, तिथे आता आम्ही जातो आहोत. मित्रांनो, गडांचा राजा आणि राजांचा गड ह्या किल्ल्याला का म्हणतात ते एकदा जर तुम्ही ह्या किल्ल्यावरती आलात आणि जर बघितलं तरच तुम्हाला समजेल की या किल्ल्याला गडांचा राजा आणि राजांचा गड म्हणून या नावाने का ओळखले जाते. हा एकदम अभेद्य असा हा किल्ला आहे, म्हणजे मोठ्या असा भागामध्ये हा पसरलेला आहे. तर खूप सारे पूर्ण एक दिवस पण तुम्हाला पुरणार नाही हा पूर्ण एक्सप्लोअर करण्यासाठी. खूप सारे येतात तिथे स्टे करण्यासाठी.
Oh my God, oh no, oh no.
कचोरी मग काय काय हो? हा, फोटो काढू.
साहिल पांडे तुला.
आणि मित्रांनो, आता आमचं भोजन झालेलं आहे आणि आता पोटामध्ये थोडं थोडं टाकून आम्ही बालेकिल्ल्याच्या दिशेने रवाना होत आहोत. संध्याकाळ होत असल्या कारणाने हवा हळूहळू वाढत आहे, त्यामुळे माहीत नाही वरती मी ड्रोन उडवेन की नाही, बघू चला.
मित्रांनो, आता आपण बालेकिल्ला महादरवाजाजवळ येऊन पोहोचलेलो आहोत आणि आता आम्ही सरळ बालेकिल्ल्यावरती जात आहोत. सगळे मित्र दमलेले आहेत. दमलात का रे? नाही ना? कसा वाटला खालचा पॅच? एक नंबर ना? हा. आता मला सुद्धा इथे एक पाण्याचं तळ भेटलेलं आहे, चंद्रतळे. आणि मासे बघा छोटे छोटे, एक नंबर. असे हात टाकल्यावरती असे असे येतात. ही गोष्ट सगळ्यांना लक्षात ठेवा, राजगडावरती आल्यानंतर जेव्हा तुम्ही इथे याल तेव्हा ह्या गोष्टीची जाणीव राहू दे.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती भूपती जळपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टवदान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शास्त्रास्त्र शास्त्र परांगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलवताओस सुवर्ण सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी हर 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 हर. धर्मरक्षक छत्रपती संभाजी महाराज की, धर्मरक्षक छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी. तुमचं आमचं नातं काय? तुमचं आमचं नातं काय?
जय शिवराय. रक्त रक्तात भिजले के जय जिजाऊ, जय शिवराय. रक्त रक्तात भिजले के जय जिजाऊ, जय शिवराय.
इकडे विनीत दादा आणि इकडे माझी बायको माती. आमचा तो एक काय संग्रह आहे, आम्ही तो म्हणजे प्रत्येक गडावरती जेव्हा येतो तेव्हा थोडी माती घेऊन जातो. मी प्रत्येक गडावरची माती घेऊन गेलेलो आहोत आठवण म्हणून. तर मित्रांनो, अभेद्य असा हा किल्ले राजगड खूप भारी वाटलं, खूप छान वाटलं आणि एकदम झकास, म्हणजे तुम्हाला शब्दात सांगता नाही येणार. एकदम आम्ही फक्त आमचा त्या बाजूचा जो भाग आहे ना तो आमचा मित्रांनो राहिलेला आहे. ॲक्च्युली माहीत नाही तुम्हाला दिसतंय की नाही, तिथे बुरुज आहेत. तर ती त्या बाजूच्या ज्या सुळका आहेत तिकडे आम्हाला जायचं राहिलं, कारण आता वाजले 3:45 पेक्षा जर जास्त वाजले आहेत ना. आता मला घरी निघावं लागेल, कारण घरी आम्हाला पोचेपर्यंत 12-1 तर नक्कीच वाजेल. त्या हिशोबाने आम्हाला उतरायला 2 तास जातील, म्हणजे 6 वाजतील. त्यामुळं आम्ही आता निघतो मित्रांनो. ब्रह्मश्री मंदिर, ब्रह्मेश्वर मंदिर. नेक्स्ट टाइम. मित्रांनो, लोक म्हणतात की मेल्यावरती स्वर्ग दिसतो, पण ते कदाचित चुकीचं आहे. जर तुम्हाला स्वर्ग बघायचा असेल तर राजगडवरती या, जिवंतपणे स्वर्ग बघायला भेटेल 100%. बरोबर ना सौरभ? गड चढायला आलो होतो.
अर्ध्यावरून आले पाकाडीचे.
हो काका, तुम्ही गड चढायला आला होतात? तुम्ही कुठून आहेत, म्हणजे कुठल्या गावातून आहात? बापरे, ह्या वयात काठी घेऊन त्या मावशी चढतात आहे.
तर मित्रांनो, तुम्हाला आपली व्हिडिओ आवडली असेल, आपला ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा. हा ब्लॉग कसा वाटला? स्पेशल ब्लॉग होता, खूप इच्छा होती, खरं सांगतो मित्रांनो, मनापासून इच्छा होती की बघितलं असेल की आम्ही मावळ्याच्या पोशाखमध्ये आम्ही गडावरती गडभ्रमंती आज केली, पहिल्यांदा केली, फर्स्ट टाईम केली. तर ते सगळं तुम्हाला बघून कसं वाटलं तुम्ही आपल्या कमेंट्सद्वारे नक्की सांगा. आणि हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा आणि आपल्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका इंटरेस्टिंग या नवीन अजून काहीतरी चांगल्या व्हिडिओमध्ये, या शॉर्ट फिल्ममध्ये, या ब्लॉगमध्ये पण नक्की कशात तरी भेटूया. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, घरच्यांची काळजी घ्या. बाय बाय. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.